हॅलो फ्रेंड्स, आज भाऊ किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कांद्याची सुकी कोशिंबीर करून दाखवते. एक कांदा चिरला आहे बारीक, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, ही मीठ टाकले, ही काळा मसाला, ही मिरची आहे, ही शेंगदाण्याचं कूट आहे आणि याच अर्धा चमचा साखर टाकली, कडवटपणा येऊ नये म्हणून. आणि त्याच्यामध्ये हे लिंबू टाकणार आहे मी आता, दोन तीन थेंब लिंबू टाकायचे. वांग्याची भाजी केली ना मसाल्याची, त्याच्याबरोबर खाण्यासाठी, त्याच्याबरोबर खाण्यासाठी हे सुकी कोशिंबीर करायला. ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार नाही. आता हे सगळं मिक्स करायचं आणि चांगलं हाताने मिक्स करायचं बरं का. हाताने मिक्स केल्याची चव वेगळी येते, चम्मचने मिक्स केलेल्याची चव वेग चव पण वेगळी येते बरं का. हो का, असं मिक्स करायचं चांगलं. आणि उन्हाळ्याच्या दिवसात रोज कांदा खावा तुम्ही भाजीबरोबर. मठ्ठा घ्या, कांदा घ्या, धन्या जिऱ्याची पाणी, धन्या जिऱ्याचं पाणी घ्या, साखर खडी साखर टाकून सकाळी सकाळी उष्णता भडकत नाही. आता हे चांगलं मिक्स करून तुम्हाला परत दाखवते. आता हे बघा, थोडा कांदा माझ्याकडून मोठा चिरला गेला आहे. माझ्याकडे मोठा आवडते, बारीक कांदा चिरला की कोशिंबीरीला पाणी सुटतंय, म्हणून मी थोडा मोठा चिरते. पाणी सुटलेली कोशिंबीर चांगली लागत नाही. आता ह्याच्यामध्ये सगळं सामान टाकले, तुम्हाला सामान दाखवलं सगळं मी. फक्त ह्याच्यावर भाजलेले जिरे टाकायचे आणि फोडणी टाकायची, बस, बाकी काय नाही. आता फोडणी तर टाकायला मला उशीर आहे. तुम्ही जी धन जिरे आणि मोहरी थोडी थोडी टाकून ह्याच्यावर फोडणी टाकून मस्त खायची ही कोशिंबीर उन्हाळ्याच्या दिवसात. टोमॅटो नसल्या, काकडी नसली, गाजर नसलं तरीसुद्धा नुसत्या कांद्याची कोशिंबीर करून खावा, शरीराला खूप पौष्टिक असते बरं का उन्हाळ्यात खाल्लेली. माझी जर ही खुली कांद्याची कोशिंबीर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही कोशिंबीर कशी वाटली आणि शेअर पण करा बरं का. धन्यवाद.